कल्याण शहरातील लाल चौक येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण या शाळेच्या गेल्या अनेक वर्षांची परंपरा जोपासत दोन हजार तेवीस ते चोवीसच्या स्काउट गाईड कॅम्पच्या शिबिराला सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरुवात झाली आहे. सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन दिवसांच्या कालावधीत हे शिबिर संपन्न होणार आहे. शाळेचे मुख्याध्यापक आर डी पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर संपन्न होत आहे. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्यात आली. नववीच्या विद्यार्थ्यांचे गट तयार करण्यात आले. स्काउटचे गट आणि गाईडचे गट तयार करण्यात आले आणि त्याप्रमाणे सर्व शिबिरार्थींची उपस्थिती घेण्यात आली. त्यानंतर शाळेच्या पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांच्या उपस्थितीत शिक्षक गणेश ठाकूर सर यांच्या शुभहस्ते या स्काउट गाईड शिबिराचा श्रीफळ वाढवण्यात आला व शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व शिबिरार्थी तसेच स्काउट गाईड शिबिराचे नियोजन करणाऱ्या शिक्षिका ज्योती घुगे, कविता चिमुरकर, राजेंद्र चौधरी, भाग्यश्री ठाकूर, भरत दळवी, कर्मचारी अरविंद गोसावी आदी उपस्थित होते. यावेळी गणेश ठाकूर सर यांनी या शिबिरात कोणकोणते उपक्रम आणि कार्यक्रम राबवले जाणार आहेत यासंबंधी माहिती दिली. तसेच शाळेच्या पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व शारदा मंदिर संस्थेची गेले अनेक वर्षांची परंपरा आज आम्ही जोपासत आहोत. विद्यार्थी या शिबिरामध्ये स्वच्छता करतात, तंबू उभारतात, तंबूची सजावट करतात, स्वतः खिचडी तयार करतात आणि त्यामुळे त्यांना एक वेगळा अनुभव या शिबिरात येतो असे त्यांनी सांगितले. तसेच यावेळी वेदिका पाटील आणि पायल आत्रे या शिबिरार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले. पृथ्वीराज कांबळे या शिबिरार्थीने सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षकांचे मार्गदर्शन कसे लाभते यासंबंधी त्यांनी माहिती दिली. शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या स्काउट गाईड कॅम्पला सुरुवात झाली आहे.
इयत्ता आठवीपासून आम्हाला स्काउट गाईड विषय हा आहे. तरी आम्ही उपक्रम सहावीपासून केले आहेत, पण आता आम्ही नववी इयत्तेत प्रत्यक्ष करून पाहणार आहोत स्काउट गाईडचे उपक्रम.
चुलीवर शिजवणार, शिकणार, फर्स्ट एड शिकणार.
आणि चुलीवर जेवण शिजवणार, फर्स्ट एड शिकणार, खेळ खेळणार, नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज करणार, नवीन शिकणार काहीतरी आणि त्याचा उपयोग आम्हाला नंतर होणार.
स्काउट गाईड कॅम्पची तयारी म्हणजे सुरुवातीला सांगितलेलं की सहा सातपासून कॅम्प सुरू होतील, पण काही कारणांमुळं ते पुढे पोस्टपोन करण्यात आले. पण स्काउट गाईड कॅम्पची तयारी पूर्ण झालेली आहे. अकरा जणं म्हणजे आम्ही दोन्ही वर्गातले अकरा, म्हणजे टोटल आम्ही मुलं अकरा आहोत. पण पूर्ण तया आम्ही पूर्ण तयारी केली आहे. विविध म्हणजे आमचा पहिला अनुभव असणार आहे, त्यामुळे आम्ही खूप उत्सुक उत्सुकता आहे आमच्या मनात आणि आमचं जेवण बनवायचा पहिला अनुभव कसा असेल याचाच विचार आहे.
कोणाचं मार्गदर्शन मिळते तुम्हाला?
आम्हाला मार्गदर्शन श्री आर डी पाटील सरांनी केलेलं आहे याबद्दल.
सकाळी मुलं सा अकरा वाजेपासून इथं उपस्थित आहे आणि इथं कॅम्पची तंबू उभारण्याचं काम जलद गतीने आता सुरू होणार आहे. पूर्ण दिवसभर वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी होणार आहे. तर सगळ्यांना या काम कामामध्ये सगळे विद्यार्थी उत्साही आहेत.
आजपासून सुरू होणारा जो इयत्ता नववीचा स्काउट गाईडचा कॅम्प आहे, तर तो वेगवेगळ्या उपक्रमांनी, अर्थात शैक्षणिक उपक्रमांनी पूर्णपणे भरलेला आहे. स्काउट गाईडचे जे प्रशिक्षण घेऊन आलेले शिक्षक आहेत आमचे, तर हे सगळे शिक्षक वर्षानुवर्षाच्या अनुभवाने हा कॅम्प अतिशय चांगल्या पद्धतीने घेतात आणि यामध्ये घेतले जाणारे जे उपक्रम असतात ते एक नुसतं सदर पूर्ण करायचं म्हणून उपक्रम घेतले जात नाहीत. तर हे प्रशिक्षण मुलांचं पूर्ण झाल्यानंतर, हा तीन दिवसांचा ट्रेनिंग कॅम्प पूर्ण झाल्यानंतर मुलं इथनं ज्यावेळी बाहेर पडतात तर त्यावेळी त्यांच्यामध्ये खूप बदल झालेला असतो. कारण ह्या कॅम्पमध्ये शिक्षक जे काही त्यांचे उपक्रम घेतात ते उपक्रम त्यांना रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा अडीअडचणीच्या काळामध्ये सुद्धा कशा पद्धतीने आपण त्या अडचणीतनं सहजपणे बाहेर पडू शकतो उपलब्ध साधनांच्या माध्यमातून, हे मार्गदर्शन देणारे हे उपक्रम असतात. आणि आमच्या शारदा मंदिरची परंपरा आहे की घेतला जाणारा कोणताही उपक्रम हा विनाकारण नसतो, तर त्या प्रत्येकामधनं काहीतरी त्यांना भावी जीवनासाठी उपयुक्त असं शिक्षण मिळतच असतं. आणि त्यामुळेच आजचा हा कॅम्प आता निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी म्हणून ठाकूर सरांनी इथे श्रीफळ वाढवलेलं आहे आणि आपल्या कॅम्पचा श्री गणेशा झालेला आहे. मुलं उत्साहाने कामाला तयार झालेली आहेत, मुली सुद्धा तिथे पुढच्या सूच सूचनांची वाट बघतायत आणि हे आमचे सगळे स्काउट गाईडचे शिक्षक इथे समर्थपणे कॅम्पची तयारी करायला, कॅम्प संपन्न करायला तयार आहेत. यामध्ये फक्त शिक्षक नाही तर आमचे सगळे शिक्षक, आमचे शिक्षकेतर कर्मचारी, अरविंददादा, भारतीताई या सगळ्यांचाच सक्रिय सहभाग असतो आणि आमच्या संस्थेचं सुद्धा आम्हाला यामध्ये अतिशय मोलाचं मार्गदर्शन मिळत असतं.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.